गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण सर्वजण बाप्पांचे स्वागत करतो. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे, बुद्धीचा दाता आहे. म्हणून गणेश चतुर्थीला त्याची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. गणपती पूजेचे साहित्य. गणपतीच्या पूजेसाठी साधारणपणे हे साहित्य लागते. मूर्ती, फुले, हार, अगरबत्ती, उदबत्ती, नारळ, सुपारी, धूप, दीप, पंचामृत,
मोदक, लाडू, नैवेद्य, अक्षता, कापूर, गंध, कुंकू आणि हळद.
गणपती पूजेमध्ये वापरायचे वस्त्र. मूर्तीला लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घालावा. पूजा करणाऱ्याने स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करावेत. गणपतीची पूजा कशी करावी? नंबर एक, प्रथम घर साफ करून मंडप सजवावा. नंबर दोन, गणपतीची मूर्ती स्वच्छ कपड्यावर किंवा पाटावर ठेवावी. नंबर तीन, मूर्तीला पाणी शिंपडून स्नान करावे. नंबर चार, गंध, अक्षता, फुले अर्पण करावीत. नंबर पाच, मंत्र जपत आरती करावी. नंबर सहा, मोदक, फळे, लाडू, नैवेद्य दाखवावा. नंबर सात, शेवटी सर्वांनी
Ganpati Bappa morya म्हणून प्रार्थना करावी.
मांडव कसा असावा? स्वच्छ जागी मंडप उभारावा. त्याला फुलांनी, रंगीबिरंगी कापडांनी सजवावे. दिवे, लाईट्स, तोरण लावून वातावरण मंगलमय करावे. गणेश चतुर्थीचे महत्त्व. या दिवशी गणपतीला घरी आणल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. गणपती हा विद्या व बुद्धीचा देव असल्याने लहान मुलांच्या शिक्षणासाठी हा दिवस खास मानला जातो. विघ्नहर्ता म्हणून गणपती आपले अडथळे दूर करतो, संकटे दूर करतो. गणपती बसवण्याचा शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या दिवशी सकाळी आठ ते साडे अकरा हा शुभ मुहूर्त आहे आणि संध्याकाळी साडेपाच ते सात हा देखील चांगला वेळ मानला जातो.
गणेश चतुर्थी सर्वश्रेष्ठ का आहे? कारण हा सण लोकांना एकत्र आणतो. भक्ती, सजावट, उत्साह आणि आनंदाने घर व समाज दोन्ही जागृत होतात. गणपती बाप्पांच्या पूजेमुळे सकारात्मक ऊर्जा मिळते.
श्री स्वामी समर्थ.